ती मूर्ती पडली नाही आहे, ती मूर्ती पाडलेली आहे. देवीची मूर्ती आपण जी बनवतो ती आपल्या चांगल्या श्रद्धेने, चांगल्या मनाने, चांगल्या भावनेने ती मूर्ती बनवली पाहिजे प्रत्येक मूर्तिकारांनी. 99% लोकांना जरी ती मूर्ती आवडली देवीची या ganpati ची, 99% लोकांनी जरी मला सपोर्ट केला तरी 1-2% तरी कुठेतरी असे असतात की ते पूर्णपणे विरोधात असतात त्या गोष्टीच्या, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्याकडे लक्ष देत नाही आहे. दादा, तुझ्या मूर्त्या बघून अंगात काटा येतो आमच्या आणि डोळ्यामध्ये असे भरून आले. ज्यावेळेला मूर्ती निघाली माझ्या स्वतः डोळ्यात पाणी आलेलं आणि माझ्या स्वतः अंगावर काटा होता की नक्की मूर्ती निघून जाईल का. जी मूर्ती लोकांना चांगली आवडली आहे त्या मूर्तीला तुम्ही एक केंद्रित करून जर तुम्ही त्याचा व्हिडिओ बनवून त्याची सोशल मीडियावरती जर तुम्ही त्याचा वाईट बघत असेल ना, तो बघून घेईल परमेश्वर. आज तुम्ही माझं नाव वरती बघता की अरुण दत्तेनी ही मूर्ती बनवली, अरुण दत्तेनी ती मूर्ती बनवली, पण मी हिरो नाही आहे, माझे हिरो आहेत ते माझे कारागीर आहेत. देवीची मूर्ती आपण जी बनवतो ती आपल्या चांगल्या श्रद्धेने, चांगल्या मनाने, चांगल्या भावनेने ती मूर्ती बनवली पाहिजे प्रत्येक मूर्तिकारांनी. आणि ज्यावेळेला आपण ती मूर्ती बनवतो तर त्यावरती सातत्याने आपण त्याच्यावरती काम करत असतो. म्हणजे जी सुरुवात करतो आपण देवीची मूर्ती बनवायला तर शेवटपर्यंत त्या मूर्तीचं काम चालूच असतं. पण ती मूर्ती आपण ओपनमध्ये बनवली जाते, कारण काय होतं, जसं ganpati चं स्ट्रक्चर असतं मोठं तसं देवीचं नसतं. त्याच्यामुळे देवी ही आपली आई आहे, आपली माता आहे, त्याच्यामुळे त्या गोष्टीकडे लक्ष ठेवून त्या गोष्टी बनवल्या पाहिजे देवीच्या. आणि राहिला प्रश्न मूर्तीचा, तर मूर्तीची मजबूती, मूर्तीची चांगली फिनिशिंग आणि तिची चांगली ठेवण, तर त्या गोष्टीकडे पण लक्ष दिलं पाहिजे, त्या पद्धतीत डोक्यात ठेवलं पाहिजे प्रत्येक मूर्तिकारांनी. आणि एकदा पूर्ण झाली मूर्ती की तिची सुंदरता, तिची चेहऱ्याची देखरेख, तर ह्या गोष्टीवरती लक्ष दिलं पाहिजे. आणि मूर्ती एकदा काही पेंटिंगला आली, रंगकामाला आली, तर रंगकाम झाल्याच्यानंतर ती मूर्ती ढाकली पाहिजे. कारण काय होतं, जोपर्यंत काम चालू आहे तोपर्यंत ठीक आहे, सातत्याने आपण आधी काम करतो, तर 10 वेळा त्या मूर्तीवरती आपण काम करतो तर आपण 10 वेळा ती मूर्ती झाकू शकत नाही. पण एकदा काही ती मूर्ती झाली, रंगकामाला आली, तर ती मूर्ती झाकली पाहिजे आपण. तर हेच मी विचार करतो की हेच मी लक्षात ठेवतो की मूर्ती आपण झाकून ठेवून चांगल्या पद्धतीमध्ये करावी. आणि आजकाल जे मोबाईलचा जो ट्रेड आहे, लोकं मोबाईल घेऊन येतात, प्रत्येकजण फोटो काढतात, तर मला असं वाटतं की देवीचे फोटो काढू नका, कारण देवी हे काम चालू असतं आणि राहिला प्रश्न 10 ते 15 दिवसामध्ये तुम्हाला प्रत्येकाला ती देवी बघायला भेटणारच आहे. त्याच्यामुळे त्याचं सिंहासन झाल्याच्यानंतर, त्याचं स्ट्रक्चर झाल्यानंतर, जेव्हा ती रेडी करून जेव्हा निघेल, पूर्ण सजल्याच्या नंतर तुम्ही त्याचे फोटो काढा, कारण ती आपली आई आहे हे कुठेतरी विचार करा. तर हे मूर्तिकारांनी विचार करा. आणि मूर्तिकार तर ह्या गोष्टी थोडं लक्षात ठेवतोच, पण बाकीची जी मंडळी आहे जी मूर्त्या बघायला येतात त्यांना मी एवढंच सांगू इच्छितो की या गोष्टीकडे कुठे लक्ष ठेवूनच तुम्ही फोटो काढा. खेतवाडीची आई गेल्या 4 वर्षापासून माझ्याकडे आहे. तर पहिली मूर्ती मी घोड्यावरची बनवली. त्याच्यानंतर मग गेल्या वर्षी मी ती नरसिंहावरती बनवली उभी देवी. तर मंडळाची अशी रिक्वायरमेंट आहे की दादा आम्हाला काहीतरी अशी भव्य दिव्य पाहिजे, उंच पाहिजे. तर एवढी मोठी देवी तर माझ्याकडे नव्हती. देवी तर माझ्याकडे 14 फुटांत उभी देवी आहे, पण बोले काहीतरी कॅरेक्टर टाकू आपण तिला उंच करूया. मंडळाची अशी रिक्वायरमेंट होती की आपण कधी कॅरेक्टर टाकून कधी वेगळं करूया. आणि मलाही वाटलं की आपण कधी वेगळं कधी केलं पाहिजे, कारण लोकांनी देवा बघितलेत 12 फूट, 14 फूट, 18 फूटपर्यंत मूर्त्या बघितल्यात, पण मंडळाची रिक्वायरमेंट आम्हाला अजून उंच पाहिजे आणि खेतवाडीचं आम्हाला थोडं नाव करायचं आहे. तर मी पण मस्करीमध्ये घेतली ती गोष्ट आणि देवाच्या कृपेने करायचा प्रयत्न केला आणि देवीच्या आशीर्वादाने ती मूर्ती खूप सक्सेस झाली. घोड्यावरची, परत गेल्या वर्षी नरसिंहावरची लोकांना खूप आवडली, खूप प्रतिसाद दिला आणि खूप लोकांनी नावही ठेवले की एवढी उंच देवी, खूप असा ट्रोल केला, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी अशा केल्यात. पण प्रत्येकाचा भावनेचा विषय आहे आणि मंडळाचा असा विषय की मंडळ ती मूर्ती जागेवर सोडत नाही ना किनाऱ्यावरती सोडते. मूर्ती ती देवीची मूर्ती प्रॉपर ते लोक तराफ्यावरती घेऊन जाऊन मध्यस्थळावरती पाण्यामध्ये सोडतात. जसं lalbagcha raja मध्यस्थळावरती विसर्जन होतो, तसंही खेतवाडीची आई पण तराफ्यावरती मध्यस्थळावरती जाते. त्याच्यामुळे तिची विटंबना होत नाही आहे ना, ती कुठे खाली पाडली जाते ना सुरुवातीला पाणी नसतो, असं काही होत नाही आहे. ती प्रॉपरली व्यवस्थित तिचं विसर्जन होतं, म्हणून ती देवी बनवायला पण मला मजा येते. आणि राहिला प्रश्न बॅलन्सिंगचा, तर आता बॅलन्सिंग तर मी बऱ्याच मूर्त्या केल्या. यावर्षी 70 ते 80 मूर्त्या माझ्या बॅलन्सिंगच होत्या आणि सगळ्यात कठीण बॅलन्सिंग म्हणजे parelcha maharaja होता, तुम्ही बघितलं असणार. मग देवीमध्ये पण चालले थोडंफार, पण जास्त बॅलन्सिंग आपण करू शकत नाही कारण वेळ कमी आहे. तर जेवढं आपण बॅलन्सिंग करतो त्या बॅलन्सिंगप्रमाणे ती मूर्ती सुकवावी पण लागते, कारण parelcha maharaja जेव्हा बॅलन्सिंग केला तर तो ganpati पूर्ण ओला होता आणि त्या ओला असतानामध्ये 5 ते 7 दिवसात ती मूर्ती उभी केली मी आणि मग ती मूर्ती मंडळात गेली. तर ती मूर्ती खूप ओली होती, त्याच्यामुळे मला खूप भीती होती, पण बाप्पाची कृपा होती, श्रद्धा होती, माझी भक्ती होती आणि आमच्या सगळ्या कारागीर लोकांची ताकद होती की त्या मूर्तीला काही होणार नाही. आणि एवढा मला आत्मविश्वास देवावरती होता आणि तो पूर्णपणे पार पडला की ती मूर्ती व्यवस्थित गेली. त्याच्यामुळे जेवढं बॅलन्सिंग करू तेवढी ती मूर्ती सुकणं पण गरजेचं आहे, कारण बॅलन्सिंगमुळे तोल पडतो वजनाचा आणि वजनाचा तोल पडल्यामुळे कुठेतरी बॅलन्सिंग इकडे तिकडे होऊ शकते. त्याच्यामुळे जेवढी सुकलेल तेवढी चांगली होईल. आणि देवीला जास्त मी बॅलन्सिंग करू शकत नाही कारण दिवस कमी आहेत, 7-8 दिवस राहिलेत, पण जेवढं माझ्याकडून करता येईल तेवढं मी प्रयत्न करतो आहे. खेतवाडीची आई आणि रे रोडचे 2 देव आहेत वेगळ्या, ते थोडा बॅलन्सिंग करायचा प्रयत्न करतो आहे, नक्कीच लोकांना आवडेल. बॅलन्सिंग मूर्ती बनवायला ना सोपं नाही आहे, मला तरी असं वाटतं. बनवू कोणी शकतो, पण त्याचा बॅलन्स कसा करावा, त्याची वेल्डिंग कशी करावी, आणि त्याचं गणपतीची ॲनाटॉमी जरी उद्या तुम्ही जरी बॅलन्सिंग ganpati करताय आणि त्या गणपतीला ॲनाटॉमीच नाही आहे तर तो ganpati छान दिसणार नाही आहे. कारण गणपतीची जी ठेवण आहे, बॉडीचं स्ट्रक्चर आहे, चेहऱ्याचं स्ट्रक्चर आहे, हातांची स्ट्रक्चर आहे, पायाचं स्ट्रक्चर आहे, हे सगळं परफेक्टली मॅच झालं पाहिजे. कारण बॅलेन्सिंग करताय आणि एक हात मोठा आहे, एक पाय लांब आहे, एक पाय छोटा आहे, पोट दबलं आहे, चेहरा वाकडा आहे, अशा गोष्टी झाल्या नाही पाहिजे. बॅलेन्सिंगमध्ये बॅलन्स करताना गणपतीची ॲनाटॉमी पण महत्त्वाची आहे आणि तुम्ही जी वेल्डिंग करताय ती वेल्डिंग पण खूप महत्त्वाची आहे. तुमचा वेल्डर पण चांगला असला पाहिजे, त्याला एक्सपिरियन्स असला पाहिजे, त्याला माहिती असली पाहिजे की कुठला रॉड कशी वेल्डिंग करू शकतो, कुठे बॅलन्स जाईल, कुठे वजन जाईल. आणि मूर्तिकाराला एवढ्या गोष्टी कळायला पाहिजे की कुठली मूर्ती कुठे जास्त वजन जाईल आणि कुठे जास्त लोखंड मारायची गरज आहे. म्हणजे कारण काय होतं, ज्याला मी वेल्डिंग करून घेतो त्यावेळेला सगळ्या गोष्टी माझ्या पद्धतीत होतात की लोखंड कुठे लागलं पाहिजे आणि लोखंड बारीक लोखंड कुठे आला पाहिजे, जाड लोखंड कुठे आलं पाहिजे आणि त्याचा बॅलन्स कुठे सावरला पाहिजे या पद्धतीमध्ये. कारण गणपतीची बॉडी 14 फूट होती, मोठी बॉडी होती, मग तो बॅलन्स कसा घेईल आणि एवढा हेवी, त्याच्यानंतर आपण त्याचे हात लावतो, चेहरा लावतो, त्याच्यामध्ये सपोर्ट मारतो, लोखंड मारतो, ती मूर्ती अजून हेवी होत जाते. मग त्या हेवीमध्ये ज्या पद्धतीत मूर्ती राहिली पाहिजे तर ते आपल्याला अनुभव पाहिजे. प्रत्येकजण बॅलेन्सिंग करू शकतो, नाही असं नाही आहे. या महाराष्ट्रात खूप असे मूर्तिकार आहेत की चांगले चांगले काम करू शकतात, चांगले बॅलेन्सिंग करू शकतात. पण मला असं वाटतं की कुठेतरी करण्याच्या आधी पहिला तुमच्याकडे अनुभव किती आहे, तुमच्याकडे माहिती किती आहे, तुमच्याकडे माणसं कशी आहेत, ह्या पद्धतीने तुम्ही ते बॅलेन्सिंग करा. कारण का तर उद्याच आपली बॅलेन्सिंग चुकली तर घात होऊ शकतो, अपघात होऊ शकतो, काही होऊ शकतो आणि आपण जे कमावलेलं नाव आहे तेही गमावू शकतो. त्याच्यामुळे बॅलेन्सिंग करताना खूप काही विचार करावा लागतं. कारण मी बॅलेन्सिंग केला कारण मी माझ्या गुरूंचा आशीर्वाद होता, त्यांनी शिकवलेली माझी थोडी शिकवण होती आणि माझा जो 30 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, जो अनुभव आहे आणि माझा जो वेल्डर आहे त्या वेल्डरच्या हेतूने आम्ही तो बॅलेन्सिंग केला. आणि मंडळाचा पूर्णपणे विश्वास होता की उद्या जरी काय झालं तरी मंडळाचा पूर्ण विश्वास आहे की अरुण काय झालं तर नो प्रॉब्लेम आपण आहे. फक्त एवढंच होतं की कोणाला इजा होऊ नये. उद्या जर समजा काय मूर्ती इकडे तिकडे झाली तर कोणाला इजा होऊ नये, तर हीच फक्त मला भीती होती की असं काही गोष्टी घडू नये. पण मला चांगलं माहिती होतं की परमेश्वर आहे, तो असं काही घडू देणार नाही, तो व्यवस्थित जाईल आणि व्यवस्थित आपल्या मार्गस्थी लागेल. आणि तेच बाप्पाची कृपा झाली, तो व्यवस्थित आपल्या मंडपातही गेला आणि आपल्या समुद्रात पण तो व्यवस्थित गेला. मी स्वतः आगमनलाही होतो आणि विसर्जनलाही होतो. मनात तर भीती अशी काही नाही आहे. काय होतं, ट्रोल तर लोकं करतात, कारण कसं असतं, प्रत्येक चांगल्या चांगल्या गोष्टीच्या मागे वाईट लोकं पण असतात. असं मी बोलत नाही की 99-100 लोकं माझ्यासोबत चांगलीच आहे. 99% लोकांना जरी ती मूर्ती आवडली देवीची या गणपतीची, 99% लोकांनी जरी मला सपोर्ट केला तरी 1-2% तरी कुठेतरी असे असतात की ते पूर्णपणे विरोधात असतात त्या गोष्टीच्या. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्याकडे लक्ष देत नाही आहे. कारण आम्ही फक्त एवढंच फोकस करतो की 99% लोकांना माझ्याकडे जे रेफरन्स आलेत, माझ्याकडे जे कॉन्टॅक्ट्स आलेत, त्याच्यातले 99% लोकं, 100% लोकं मला वाव देतात की तुझी मूर्ती छान झाली आणि लोकांना आवडली, प्रसिद्ध झाली. तर आम्ही त्या विचार करतो. आणि त्याच्यावरती पण लोकांनी भावनेचा विषय केला खूप तुम्ही बघत असाल तर देवी बघून या ganpati बघून खूप लोकांच्या, लेडीजच्या, लहान मुलांच्या, यंग पोरांच्या डोळ्यात पाणी आलेले मी स्वतः बघितले, रडलेत अक्षरशः. आणि बोलतात ना की दादा तुझ्या मूर्त्या बघून डोळ्या अंगात काटा येतो आमच्या आणि डोळ्यामध्ये असे भरून आलेत. ज्यावेळेला मूर्ती निघाली माझ्या स्वतः डोळ्यात पाणी आलेलं आणि माझ्या स्वतः अंगावर काटा होता की नक्की मूर्ती नीट जाईल का. तर हे माझ्या स्वतः ते घडलेल्या गोष्टी आहेत. तर इतर लोकांच्या मी स्वतः बघितल्या मंडपात जाऊन की लोकं अक्षरशः वाव करतात आणि त्यांचे तोंड असे उघडी होतात आणि बघतच राहतात, म्हणजे दोन्ही मिनटं हटत नाही ना देवीकडून ना गणपतीकडून की हे काय बनवलं आहे. म्हणजे प्रशंसा एवढी करतात, तारीफ एवढी करतात की लोकांना आवडतात. आणि हे जी लहान मुलं आहेत त्यांना ह्या मूर्त्या इतक्या आवडतात, इतक्या आवडतात की आज माझ्याकडे जर 1000 लोकं मला भेटलेत ह्या गणपतीमध्ये, लाखो लोकं भेटली, पण त्या लाखोमधले बरेचशी लोकं आहेत ना लहान पोरं होती. मग त्यांना एवढं क्रेज झालं आहे की ते गणपतीचं आणि देवीचं की त्यांना एवढं आवडली आहे की ती पोरं अफलातून वेडे झालेत. त्याच्यामुळे त्यांच्या आवडीमुळे मला असं वाटतं की काहीतरी चांगलं करावं. मग मी त्या दोन लोकांकडे बघत नाही जे ट्रोल करतात, जे नावं ठेवतात. मी बाकीच्या लोकांकडे बघतो की त्यांना मूर्त्या आवडतात, त्यांना ते बघायला चांगलं वाटतं, त्यांना ते श्रद्धेने बघतात. शेवटी कसं आहे, आपण बघितलं तर काळ्या दगडात पण विठोबा दिसतो, नाहीतर तुम्ही बघितलं तर तो दगडही असतो. त्याच्यामुळे प्रत्येकाची नजर, प्रत्येकाचे जे विचार, प्रत्येकाची संकल्पना काय असते त्या नजरेतून तो व्यक्ती बघतो. त्याच्यामुळे आपण कोणाचे विचार बघू शकत नाही, प्रत्येकाच्या आपल्याला मनाप्रमाणे तो देव मानतो. फेवरेट मूर्ती म्हणजे सगळेच फेवरेट मूर्ती आहे असं मी कोणा बोलू शकत नाही किंवा कोणाचं बोलणार नाही की दादा तुझ्याकडे ही नाही आहे. माझ्या सगळ्याच आवडत्या मूर्त्या आहेत. पण एक जवळची मूर्ती म्हणून म्हणजे लालबागमध्ये मी आल्याच्या नंतर पहिली मूर्ती मला जी ट्रॉली मोठी मिळाली ती parelcha maharaja. त्याच्यामुळे ती मूर्ती, त्या मूर्तीमुळे माझं नाव लागून जातो की parelcha maharaja मी बनवतो. आणि मला पहिली मूर्तीची ऑर्डर ती मिळाली इथे परळ वर्कशॉपमध्ये, म्हणजे मी लालबागमध्ये आल्यापासून. त्याच्यामुळे ती मूर्तीला थोडंसं वेगळं काम द्यायचा प्रयत्न करतो. आणि मंडळ माझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, पूर्ण प्रेम आहे आणि मंडळ काही बोलत नाही. त्याच्यामुळे त्या मूर्तीमध्ये खूप मजा येते काम करायला, कारण मंडळ काहीच बोलत नाही. मंडळ बोलते तुला काय करायचं ते तू जे देशील ते आम्ही घेऊन जाऊ. त्याच्यामुळे पूर्णपणे 100% सगळं माझ्यावर सोडलेली असते. त्याच्यामुळे त्या मूर्तीत काम करायला वेगळं येतं, एक मजा येते, आनंद वाटतो. आणि ती मूर्ती नेहमी दरवर्षी तुम्ही बघताय, दरवर्षी वेगळ्या पद्धतीने लोकांना आवडायला लागली आहे. म्हणजे 2017पासून आजपर्यंत सगळ्या मूर्त्या मी करत आलो आहे, पण ती लोकांना वेगळं ट्रेडमार्क बनत चाललं आहे आणि लोकांना आवडायला लागली आहे. त्या मूर्तीवरती मला तरी असं वाटतं की कोणीतरी लक्ष ठेवलं असेल, कारण ती मूर्ती महाराष्ट्रामध्ये खूप फेमस झाली आणि एकाच वर्षात एवढे महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा लोकं येऊन मूर्ती बघून गेली. तर बरेचसे असे आपापसामध्ये असतात, वैर असतात, प्रतिनिधी असतात, म्हणजे बोलतात ना आपापसामध्ये, तर कोणीतरी ती मूर्ती ट्रोल केली आहे, कोणीतरी त्या मूर्तीवरती लक्ष दिलं आहे. कारण कॅमेरा वरतून पण होता आणि कॅमेरा खालूनही होता.
कारण मी जेव्हा व्हिडिओ बघितली तर वरतून पण ती मूर्ती पडताना दिसली आहे, म्हणजे कोणीतरी वरतून पण कॅमेरा मारला आहे आणि कोणीतरी खालून पण मारला आहे लांबून ती मूर्ती आहे. पण माझं असं म्हणणं आहे ती मूर्ती पडली नाही आहे, ती मूर्ती BMCनी पाडलेली आहे. कारण तो विसर्जन करायचा एक भाग असतो. ज्यावेळेला मोठे ganpati किनाऱ्यावर येतात, जेव्हा 2 दिवस निघून जातात, तर प्रत्येक ganpati BMCला तो ganpati काढून त्यांना ती ट्रॉली द्यावी लागते आणि त्यांना ते जो देव तो चोथा आहे समुद्र किनाऱ्यावरचा तो त्यांना तिकडे साफ करावा लागतो. त्याच्यामुळे ती मूर्ती पाडण्यात येते. आणि हे जर ज्यांनी जे टाकलं आहे, न्यूज टाकली आहे की अशी अशी मूर्ती आहे, कदाचित त्याला माहिती नसेल की विसर्जन कधी होत नाही, त्यांनी कधी कदाचित विसर्जन बघितलं नसेल असं मला वाटतं. पण एखाद्याच्या मूर्तीला, जी मूर्ती लोकांना चांगली आवडली आहे त्या मूर्तीला तुम्ही एक केंद्रित करून जर तुम्ही त्याचा व्हिडिओ बनवून त्याची सोशल मीडियावरती जर तुम्ही त्याचा वाईट बघत असेल ना, तर तो परमेश्वर बसला आहे तुमच्यासाठी. असं कधी करू नये, कारण लाखो करोडो लोकांचं त्याचं प्रेम आहे त्या मूर्तीवरती आणि तुम्ही 2 लोकं 4 लोकं जर त्याच्यावरती हे करा असाल ना तर परमेश्वर नक्की तुमच्यासाठी बसला आहे, तो बघून घेईल परमेश्वर. पण मला एवढंच बोलायचं आहे की शेवटी तो परमेश्वर तुमचाही आहे, माझाही आहे आणि आपल्या प्रत्येकाचा आहे. तुम्ही त्या गणपतीची विटंबना करा किंवा त्या समुद्रातले जे तुम्ही व्हिडिओ काढता, जे ganpati पडलेत, आज बरेचसे असे व्हिडिओ झालेत की एक मुलगा बोलतोय, मंडळ उभं आहे आणि ganpati पडलाय, तर ही पण व्हिडिओ काढायची गरज नव्हती. शेवटी तो त्याच्या श्रद्धेने त्याच्या भावनेने तो बोलत होता. पण बाकीच्या लोकांनी जे व्हिडिओ काढली, मोठा ganpati पडलाय समुद्र किनाऱ्यावरती, बरेच लोक त्या मुलाला बघतात आहे, तर मला असं वाटतं की ती मूर्ती तुम्ही त्या मुलाची व्हिडिओ घ्या, तो काय बोलतो ते बरोबर बोलतो, पण तुम्ही त्या देवाची व्हिडिओ घेऊ नये. कारण समुद्रावरती व्हिडिओ काढून आपण आपल्याच देवाची विटंबना करतो. शेवटी ganpati बाप्पा जो वाईट बोलतो त्याचा पण आहे आणि आपलाही आहे, त्याच्यामुळे विटंबना आपल्याच देवाची होते. आणि हेच व्हिडिओ बाहेरच्या देशामध्ये जातात की हे लोक लाखो रुपये करोडो रुपये खर्च करतात, 10 दिवसामध्ये त्या देवाला व्यवस्थित समुद्र किनाऱ्यावर आणतात आणि पाणी नसल्यामुळे ढकलून जातात. तर हा विषय असा नसतो. प्रत्येकाला वाटतो की आपला ganpati lalbagcha rajaसारखा विसर्जन व्हावा, समुद्राच्या किनाऱ्याच्या मधोमध विसर्जन व्हावा, पण हे इम्पॉसिबल आहे. पाटावरती ganpati तुम्ही विसर्जन करू शकता, पण जो ganpati ट्रॉलीवरती वेल्डिंग झालेला असतो तर ती ट्रॉली जाऊन मध्यस्थी नाही येऊन जाऊ शकत. त्याच्यामुळे तो ganpati जो ट्रॉलीवरती वेल्डिंग होतो, बॅलेन्सिंग ganpati असतो, तो ganpati तुम्हाला तिकडे समुद्राच्यामध्ये जेवढं माणसांना जाणं शक्यता आहे तिथे तुम्हाला विसर्जन करणं गरजेचं असतं, कारण आतमध्ये जाऊ शकत नाही, कारण ट्रॉलीला वेल्डिंग असते. तर हे बऱ्याचशा लोकांना माहीत नसतं आणि ते लोक ट्रोल करतात आणि ते लोक काहीतरी बोलतात, काहीतरी लिहितात आणि इंस्टाग्रामला किंवा फेसबुकला ते टाकून देतात. विसर्जनचा एक प्रश्न आला तर असं बोलायचं झालं, ह्याच्या आधी पण ganpati विसर्जन व्हायचे, ज्यावेळेला मोबाईल एवढा वरती नव्हता, मोबाईल लोकांकडे खूप कमी होता.
आणि अँड्रॉइड मोबाईल खूप कमी होता लोकांकडे, खूपच कमी होता. त्यावेळेलाही बॅलेन्सिंग मूर्त्या विसर्जन व्हायच्या. त्यावेळेला बरे बरे नामचीन मंडळांच्या मूर्त्याही किनाऱ्यावरती विसर्जन व्हायचे. पण कधी आपल्या आयुष्यात आपण ते फोटो बघितले का? नाही बघितले. त्यावेळेलाही छोटे ganpati पाण्यातून बाहेर यायचे आणि सगळा चोथा बाहेर असायचा गणपतींचा. त्यावेळेला आपण कधी फोटो बघितले का? नाही बघितले. पण आता झालं आहे काय, हा मोबाईलचा जमाना असल्यामुळे प्रत्येकाच्या खिशामध्ये मोबाईल आहे. त्याच्यामुळे जो तो फोटो काढतो आणि आपल्याच गणपतीचा तुटलेला ganpati दाखवतो. आज जर तुम्ही दुसऱ्याचा ganpati दाखवाल की हे बघा हे तुटलेले ganpati आहेत, तर तुमचाही ganpati कोणतरी दाखवत असणार. त्याच्यामुळे आपण जेव्हा लोकांचा विचार, लोकांकडे बोटं दाखवतो तर पहिल्या चार बोटं आपल्याकडे आहेत, हा विचार करावा. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेला तुम्ही कारखान्यात येता किंवा मूर्त्या बघायला येता तर त्यावेळेला विचार करा तो ganpati या ती देवीची मूर्ती पूर्ण आहे का, तर तुम्ही फोटो काढा. कारण आम्ही कसं आहे, प्रत्येक वेळेला नाही बघू शकत की कोण फोटो काढतोय, कोण काय बोलतोय. प्रत्येकाचा तोंड पकडू शकत नाही, प्रत्येकाचा हात पकडू शकत नाही, कोणाचा मोबाईल घेऊ शकत नाही, आम्ही असं काय करू शकत नाही. पण प्रत्येकाला हे कळायला पाहिजे की तुम्ही कामाचे फोटो घ्या, की कुठला व्यक्ती आपलं घरदार सोडून, माझे कारागीर आपले पूर्ण परिवार सोडून 3-3 4-4 महिने येऊन इथे काम करता. तुम्ही आज व्हिडिओ काढता, यूट्यूबला टाकता, स्वतःचं व्ह्यूज वाढवता, परत आपले बऱ्याचशा गोष्टी तुमचं जे काय यूट्यूबचं आहे, इंस्टाचं आहे, म्हणजे प्रसिद्धीसाठी तुम्ही काही करता, पण त्या प्रसिद्धीसाठी तुम्ही आपल्या देवाला रस्त्यावर आणू नका. मला तरी असं वाटतं प्रसिद्धी करा. आज आम्ही दिवस आता कष्ट करून, मेहनत करून, मंडळ पण मेहनत करून, कष्ट करून ganpati जेव्हा बनवतो तेव्हा प्रसिद्धी वाढते. पण तुम्ही फक्त देवाची विटंबना करून आपली प्रसिद्धी वाढवू नका. मला एवढंच माहिती आहे, जर तुम्हाला प्रसिद्धी वाढवायची असेल तर कुठेतरी ते ट्रोल करायचं थांबवा. आणि जे लोकं मेहनत करतात, कष्ट करतात आणि मूर्तिकाराच्या मागे जी लोकं असतात, म्हणजे बोलतात ना एक पिक्चरच्या मागे, हिरोईन लोकांच्या मागे जे डायरेक्टर असतात, तुम्ही त्यांचा विचार करा की ते किती मेहनत करतात. म्हणजे ते कॅमेरेमॅन, जे काय गोष्टी असेल त्या पिक्चरच्या मागे फक्त एकटा हिरोच नसतो हिरो, त्याच्या मागे खूप काही आहे. आज तुम्ही माझं नाव वरती बघता की अरुण दत्त्यांनी ही मूर्ती बनवली, अरुण दत्तेनी ती मूर्ती बनवली, पण मी हिरो नाही आहे. माझे हिरो आहेत ते माझे कारागीर आहेत. कारण ते आहेत, ते त्यांचं घरदार सोडून 4 महिने इथे काम करतात, गरमीमध्ये झोपतात, पावसामध्ये पण थंड पाण्याने आंघोळी करतात. माझ्या डोळ्यांनी बघितले, खूप वाईट वाटतं. पण तरी पण ते आपलं जागा सोडून जात नाही. किती काम असलं तरी डे नाईट करतात आणि गणेशोत्सव आपल्याला पार पाडून देतात. आणि आज UP बिहारची माणसं आहेत म्हणून आपला गणेशोत्सव पार होतो, नवरात्री पार होतो. कारण मराठी पोरं आपली खूप कमी राहिली या क्षेत्रामध्ये, फारसे कमी आहेत. तर शक्यतो ह्यांना तुम्ही काय बोलू नका. आणि उद्या जर तुम्हाला व्हिडिओ काढायची असेल तर कारखान्यातून ह्यांची कामं कशी करतात, हे लोक मेहनत किती करतात, कशा पद्धतीमध्ये राहून कसे उघडे बन्यांवर कसे कामं करतात ते तुम्ही बघा, त्याची व्हिडिओ घ्या, त्यांची इंटरव्ह्यू घ्या, त्यांच्या मनातली भावना घ्या, त्यांच्याशी दोन शब्द तुम्ही बोला. जसं तुम्ही माझी इंटरव्ह्यू घेता, तुम्ही प्रत्येक कारागीरचे दोन शब्द बोला, तो हवेमध्ये उभा राहून कसा काम करतो, उद्या जर त्याचं काय झालं तर त्याला रिस्पॉन्सिबिलिटी कोण, तर याची तुम्ही व्हिडिओ घ्या की नक्कीच तुम्ही फेमस व्हाल.
फक्त मूर्तिकाराला हे करून वाईट बघ, त्याच्या वाईट गोष्टी चांगल्या गोष्टी टाकून कोणी फेमस होत नाही आहे. प्रत्येकानं आपल्या आपल्या मेहनतीने मोठा होतो आणि प्रत्येकजण आपल्या शून्यातून मोठा होतो. मला एवढंच बोलायचं आहे की याच गोष्टी फक्त थोडं लक्षात ठेवा, बाकी काय नाही. धन्यवाद, धन्यवाद, thank you.